नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या अठ्ठावीस जुलैच्या एपिसोडमध्ये आता ह्या मंदारने आपल्या कावेरीला किडनॅप केलेलं असतं आणि ह्या आपल्या जिजूंनी या यशला इकडे पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतलेलं असतं. त्याच वेळेस इकडे हा जिजू जो आहे तो आपल्या यशला त्याच्या वडिलांचा फोटो दाखवत असतो आणि बोलतो की बघा, हा आहे मकरंद. तेव्हा आता यश तो फोटो बघतो आणि यश बोलतो की हा तर मकरंद आहे. कावेरी ही मकरंदला पहिल्यापासून ओळखते वाटतं, त्यामुळेच ती निशाचं लग्न या मकरंदबरोबर लावायला नकार देत होती, असं यश जो आहे तो आपल्या जिजूंना बोलत असतो. त्याच वेळेस मित्रांनो, आता यश आणि ह्या यशचा जो काही जिजू आहे ते दोघेही इकडे या कावेरीचा शोध घेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा गोडाऊनमध्ये दोघेही त्या कावेरीचा शोध घेत असताना यश जो आहे तो कावेरीला खूप मोठमोठ्याने कावेरी कावेरी असा आवाज देत असतो. तेव्हा मात्र कावेरी ही तिथे बेशुद्ध असते आणि मकरंदने त्या गुंडांना सांगितलेलं असतं की हिला अजिबात शुद्ध येता कामा नये. तेव्हा मात्र ही कावेरी.